म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट माझ्याकडे स्टॅटिस्टिक्स नाही आहे, पण 10वीमध्ये 90च्या वर मार्क असणारे मुलं किती असतात? 12-13 हजार असतील नक्की. मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण नक्की आहे 10,000च्या वर तर आहेत. 12वीला ती संख्या किती असते? 2,000. बाकी कुठे गेले? ते मुलं तेच समजतात, टेन्थसारखं आपण केला अभ्यास, ट्वेल्थला पण आपण 90च्या वर जाऊ, या भ्रमात राहणारे मुलं खाली येतात. फक्त आता एक लक्षात ठेवायचं, ट्वेल्थचे 90 मार्क, 90% म्हणजेच इलेव्हनचे 80, ट्वेल्थचे, हे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवायचं, कारण तेवढं स्कोरिंग नाही होत ट्वेल्थमध्ये. तुम्हाला समजा आता 100% मार्क पडले टेन्थमध्ये, तर ट्वेल्थमध्ये 100% नाही पडणार, त्याचं कारण आहे टेन्थमध्ये फक्त तुम्ही एकच पद्धतीने अभ्यास केला आहे, सब्जेक्टिव्ह. इथे तुम्हाला तीन तीन अँगलना अभ्यास करायचा आहे, सब्जेक्टिव्हचा करायचा आहे, CETचं करायचं आहे, JEEचं करायचं आहे, सगळंच आहे. त्यामुळे तेवढं स्कोअर नाही होत. त्यामुळे तुम्हाला आता एक लक्षात ठेवा, तुम्ही 80%चं टार्गेट ठेवा. अबाव 80 तुम्हाला मार्क पडले आहे. 80 म्हणजे मॅक्झिमम नाही, मिनिमम 80, कमीत कमी 80% मला बोर्डमध्ये मार्क घ्यायचे आहेत मिनिमम. हे तुमचं पहिलं टार्गेट असलं पाहिजे. मी काय सांगतो नीट आहे का? त्याच्यानंतर दुसरं टार्गेट तुमचं काय, तर CET आणि JEEच्या एक्झाममध्ये मिनिमम 95 पर्सेंटाईल आपल्याला मिळायला पाहिजे, कमीत कमी. हां, तुम्हाला जास्तीत जास्त 99पर्यंत जायला चान्स आहे, 95, 96, 97, 98, 99, पण कमीत कमी. हे जे मी बोलतोय ना ते हायेस्ट नाही आहे, लोएस्ट. तुमचं पहिलं टार्गेट काय, बोर्डमध्ये तुम्हाला मिनिमम 80% मार्क पाहिजेत. दुसरं CET आणि JEE या दोन्हीमध्ये तुमचा स्कोअर 95च्या वरती गेला पाहिजे, खाली नको. ह्या तीन हे मी का सांगतो तुम्हाला, कशासाठी, तर 95च्या वर जर तुमचा स्कोअर गेला CETमध्ये तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे 300 इंजिनिअरिंग कॉलेज आहेत त्यातलं पहिलं 30 कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. एक 95च्या वर जर तुम्हाला JEEमध्ये मार्क पडले तर तुम्ही NIT आणि IIITला क्वालिफाय होऊ शकता. ऑल इंडिया लेवलच्या जोसा काउन्सिलिंग आहे, ऑल इंडिया लेवलची जी काउन्सिलिंग आहे जोसा, तर त्याला तुम्ही क्वालिफाय होऊ शकता 95च्या वर मार्क पडले तर JEEमध्ये. दुसरं, तुम्ही ॲडव्हान्सला पण क्वालिफाय होता, म्हणजे 90 यावर्षी 93ला क्लोज झालं आहे ॲडव्हान्स, म्हणून मी तुम्हाला 95 सांगितलं. तर तुम्ही ॲडव्हान्सची एक्झाम देऊ शकता. आता देऊ शकत नाही तुम्ही, जर तुम्हाला 93च्या खाली मार्क पडले JEEमध्ये मेन्समध्ये तर तुम्हाला ॲडव्हान्सच्या एक्झामला बसता येत नाही.
आत्ता सध्या 93 आहे. सुरुवात झालं तेव्हा 89 होतं, आता ते वरचेवर वाढते, म्हणून मी तुम्हाला 95 सांगतो. आणि तिसरं, बोर्डमध्ये 80% मार्क का पाहिजेत? तर जोसा काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला जर NIT आणि IITला जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर 75 तुमचं ॲग्रिगेट पाहिजे. बोर्डाचे मार्क, ग्रुपिंग नाही हां, टक्केवारी, बोर्डाचे मार्क तुमचे 75 पाहिजेत. आता 75चं टार्गेट ठेवलं आणि समजा 70 पडले तर, म्हणून मग 80चं टार्गेट ठेवायचं, ते पण मिनिमम. आणि दुसरा फायदा काय, जर तुम्हाला 80% मार्क पडले बोर्डमध्ये, 80%च्या वरती, तर तुम्ही CETमध्ये आणि JEEमध्ये 90च्या वर जाण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. त्याचं कारण काय, तर बोर्डला जेव्हा तुम्हाला 80% मार्क पडतात त्यावेळेला तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतात, संकल्पना स्पष्ट असतात तुमचे, तुम्ही कन्सेप्च्युअली साऊंड असता. आणि CET आणि JEEमध्ये जे कन्सेप्ट तुम्ही शिकता त्याचं ॲप्लिकेशन करायचं असतं. जर कन्सेप्च्युअली साऊंड असाल तुम्ही तर तुम्हाला ॲप्लिकेशन करायला सोपं जातं. म्हणून मग बोर्डमध्ये तुम्हाला 80% मार्क पडणं गरजेचं आहे. लक्षात येतं मी काय म्हणतो ते? हे खूप साऱ्या गोष्टी आहेत. बोर्डचा तुमचा स्कोअर आणि 80% मार्क कसे पाहिजे तुम्हाला? बेस्ट ऑफ 5, 10 सारखंच बेस्ट ऑफ 5. समजा तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे 3 सब्जेक्ट जे तुम्हाला इकडंच लागतात CETला, JEEला, त्याच्यात तर तुम्ही 90चा स्कोअर करायचा बोर्डमध्ये. त्याच्यामध्ये जर तुम्हाला 90च्या वरती मार्क पडले पाहिजेत. राहिलं इंग्लिश आणि इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर जे काय समजा बायफोकल आहे किंवा जनरल असेल तर ते समजा इंग्लिशमध्ये कमी मार्क पडले तरी इकडं कव्हर होतात. तर हे सगळं या ठिकाणी कॅल्क्युलेशन तुम्ही डोक्यात ठेवा. आणि दुसरं एक तुम्हाला सांगतो, काही मुलांचं स्वप्न असतं की मला IITला जायचं आहे, NITला जायचं आहे. ते बघण्यात बिलकुल काही पाप नाही किंवा वाईट नाही, बिलकुल नॅशनल लेवलची एक्झाम आहे, प्रत्येकाचं स्वप्न असतं. जसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार जी मुलं असतात त्यांचं पहिलं स्वप्न काय असतं की कलेक्टर बनायचं, UPSC. नाही लागलं तर समजा ते खाली पुन्हा IASला नाही झाले तर IPS होतात किंवा IRSमध्ये जातात. कलेक्टर नाही होत आलं तर मग पोलीस अधीक्षक IPS, नाही तर मग फॉरेन सर्व्हिसेस IFS.
बाकीच्या ह्याच्यामध्ये जातात. तसं तुमच्याकडं बी प्लॅन पाहिजे. जर का तुम्हाला NIT IITमध्ये त्याच्यासाठी तर प्रयत्न करायचा, पण तिथं समजा नंबर नाही लागला तर जे दुसरा ऑप्शन आहे आपल्याकडं CETचं, ते खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे. यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी महाराष्ट्रातले 5 कॉलेज, COEP पहिला, VJTI दुसरं, सरदार पटेल तिसरं, PICT चौथं आणि वालचंद कॉलेज सांगली 99ला क्लोज झालेत CETच्या मार्कावर. पहिले 5 कॉलेज, त्याच्या खाली मग 98, त्याच्या खालचे MIT VIT वगैरे जे बाकीचे कॉलेज आहेत ते.